आमच्याकडे सिद्धय्याप्पा नावाचे एक संत आहेत. आम्ही सिद्धय्याप्पा म्हणजे सिद्धारामेश्वर म्हणतो आणि माझा मेहबूब शेख म्हणतो की ते सिद्धय्याप्पा पीरा आहे म्हणतो. ते लोक मालदीचं नैवेद्य देतात, आम्ही हुग्गी देतो. मग आला कुठं फरक? आणि एकाएकी कुणीतरी आम्हाला सांगतंय की तुम्ही ह्या देशामध्ये असे तू हिमालय पसरलेल्या या देशामध्ये आम्ही प्रत्येक रंगाची फुलं म्हणून आहोत, त्यापैकी एक पांढऱ्या रंगाचं फुल म्हणून लिंगायत तत्वज्ञानाकडे बघावं, लिंगायत कल्टकडे बघावं, लिंगायत समाजाकडे बघावं. कुणीतरी आम्हाला हिंदू आहेस, तू याऊ आहेस, तू त्याऊ आहेस, हे आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही लिंगायत आहोत, आम्ही द्रविडियन स्पाइसचे आहोत, ती आमची भूमिका आहे. ती आणखी व्यापक करत असताना, माणूस आणि माणुसकीच्या पातळीवर आणत असताना या सुफी संतांनी ते ताणे बाणे विणले गावागावात. आता मी मिया आणि अय्याचं सांगितलं, ते नेमकी उलटी परिस्थिती आज झाली. मुल्ला मठपती नावाचं एक लोकगीत आहे, ते इतक्या वाईट अवस्थेमध्ये समाज भरकटत गेला. हे दोघं एक झाले, त्यांनी गावची सत्ता आपल्या हातात घेतली आणि गाव वाईट मार्गाला लागलं. अशा जानपदाच्या आज स्थित्यंतराच्या कथा आहेत. हे काय सांगतं? हे हेच सांगतं, समाज म्हणून आपण जास्त सजग असायला पाहिजे. ते आपण सजग राहणं ही आपली जबाबदारी आहे. मी माझ्या गल्लीतल्या दहा लोकांना सांगायला हवं, जर ते तुम्हाला पटलं असेल तर, नसेल पटलं तर तुम्ही ही सगळी हिपोक्रेट आहे. तुम्ही ऐकायचंय, प्रसाद असतो, दोन दिवस जेवायचंय आणि प्रसाद झाल्यानंतर आपल्याला तिथं सांगावं लागतं की ताटात ठेवू नका म्हणून. ही अतिशय वाईट आणि वाईटातली गोष्ट ह्याच्यापेक्षा दुसरी नाही आहे. हा वैचारिक प्रतारणा आहे, हा गद्दारीचा विषय. मराठवाड्यामध्ये मठांची नावं आहेत, बादशाह मठ म्हणून, बादशाह शिवलिंग त्या देवाचं नाव आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एक मठ आहे बेटमोगरेकर महाराजांचं, आणि तिथले जे महाराज आहेत आत्ता आत्ताचे सध्याचे, ते सिद्धदयाळ महाराज आहेत. ते शिवाचार्य नाही आहेत आणि विरक्त नाही आहेत, ते महाराजच आहेत. आणि ते लिंगायत कल्टमधले आहेत, ते स्वामी ऐनोरू जंगम नाही आहेत. ही गोष्ट जास्त अभिमानाची आहे. आपण त्या गोष्टी ते आपले आयकॉन आहेत, ते आपण ते न सांगता, म्हणजे पूर्ण मेकअप चांगलं आहे, ते नजर लागू नये म्हणून टिळा लावतं आणि सगळ्यांची नजर त्या टिकळीकडे जातं. हे टिकळी छान आहे बघा, जयप्रदाला इथं टिकळी असायची आम्ही कॉलेजला असताना. आपण टिकळीकडे जास्त पाहतो, अरे तिचं बाकीच्या गोष्टी बघा ना. बादशाह शिवलिंग नावाचं एक मठ आहे बेटमोगऱ्याला, खाली मठ आहे, खाली महाराज असतात आणि दगडी बांधकाम आहे, वरून गेलं की पेरा आहेत वरती. मुस्लिम त्या परिसरातले मुस्लिम कुटुंब जे आहेत, लग्न झाल्यानंतर नवीन नवरा नवरीला येऊन तिथं दर्शन घेऊन मालदी आणि त्या महाराजाला शिदोरी, नऊ शिदोरी ಅಂದ್ರೆ ಶಿದ ಅಂತೇವೆ ನೋಡ್ರಿ, ಅಕ್ಕಿ ಬ್ಯಾಳಿ त्या महाराजाला देतात आणि ती नवरी वरती त्या पेराला जाऊन पाया पडून येते. ते महाराजाकडे असंच, महाराज आपण जसं माये अपोरबंदर अपोरबंदरू साष्टांग हाकते ते तसं करत नाही आहेत, मान्य आहे, परंतु ते महाराजाकडे बघून नमतात, आम्ही पेराला आलोय आणि आम्ही वर जातोय. ह्या गोष्टी कशाला आल्या? आणि सुदैवानं ते मठ त्याची ती ओळख अजूनही कायम टिकून आहे. सेम कथा आहे, माणूरला एक गिरी बादशाह नावाचे मठ आहे, बुऱ्हाणपूरला सिद्धय्याप्पाचं मी सांगितलं. उत्तर कर्नाटकमध्ये कित्येक मठ परंपरा असे आहेत की त्यांना म्हणजे मठात जर पूर्वीच्या महाराजांचा कार्यक्रम असेल, हिरवा फेट्याचा मान आहे, हिरवा फेट्याचा मान आहे. आणि मशिदीत जर मजार काय कार्यक्रम असेल, महाराज आल्याशिवाय, महाराजांकडून धूप घातल्याशिवाय, त्या मलिदाचं नैवेद्य दिल्याशिवाय, महाराजांना नैवेद्य दिल्याशिवाय त्या पंजा उठत नाहीयेत. अजूनही ती परंपरा कायम आहे. आपली जबाबदारी अशी आहे, ती परंपरा आपण टिकवायला हवी. कुणीतरी चन्नवीर करतो, बी एम काका करतात म्हणून येऊन मी चार पाच शहाणपणाच्या गोष्टी सांगतो असं नव्हे, ते मी स्वतःच्या आयुष्यात काय करतो त्याला जास्त महत्वाचं आहे. मी बोलतो आणि आपल्या शंभर नजरा, हजार हात माझ्याकडे आहेत ह्याची मला जाणीव असायला पाहिजे, प्रत्येकाला असायला पाहिजे. ते असली तरच ह्या मूल्याला, या विचाराला आपण संगोपन करू शकतो आणि ते आणखी वृद्धिंगत करू शकतो, अशी माझी धारणा आहे. लिंगायत माणूस जेव्हा पूजा करतो तो पूजा करत नाही आहे. माझे आजोबा जेव्हा पूजेला बसत होते, पूजा लिंगपूजा माडकोत्तर आहे, आणि कुणीतरी विचारलं तर यान म्हणत का आजोबा तुझे काय करतात म्हटलं तर मी पूजा करतात म्हणत नव्हतो, मी म्हणत होतो की पूजा माडकोळ करतात, लिंगपूजा करून घेतो लिंगायत, तो पूजा करत नाही आहे. इष्टलिंग पूजा तो देवाला इष्टलिंगाला फुलं वगैरे जसं वाहतो तो स्वतःच्या कानात फुलं ठेवतो. आचारस्थ लिंगायत जर आपण पाहिलं तर स्वतःच्या डोक्यावरही तो अक्षता वाहून घेतो, वाहत नाही आहे. असं फुलं वाहणं, वाहवत न जाणं या गोष्टी जास्त महत्वाच्या आहेत. आपण मला संधी दिली, संधी दिली म्हणण्यापेक्षा मी संधी घेतली असं म्हणेन, कारण पाटील काकांनी मला ज्याकडून शब्द घेतलाय की तो असा, हे तुझं काम आहे, तू यायला हवं. कुणीतरी कुणीतरी दहा लोक असतील तरी त्यांनी दहा लोकांसाठी तू बोलायला हवं. त्यामुळं मी रजा घेतो.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.